जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर वादग्रस्त गाणं तयार करणारा कॉमेडियन कुणाल कामरा वादात सापडलाय. कुणाल कामराने ज्या क्लबमध्ये शो केला त्या शोमध्ये शिंदेंवर टीका केल्यानं खारमधील हा क्लब रात्री शिवसैनिकांनी फोडलाय. पूर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर वादग्रस्त गाणं तयार करणारा कॉमेडियन कुणाल कामरा वादात सापडलाय. कुणाल कामरानं ज्या क्लबमध्ये शो केला त्या शोमध्ये शिंदेंवर टीका केल्यानं खारमधील हा क्लब रात्री शिवसैनिकांनी फोडलाय. मुंबईत कॉमेडियन कुणाल कामराच्या स्टँडअप शो नंतर एकच गोंधळ माजला. त्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील कवितेमुळे हा वाद निर्माण झालाय. एकीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्यांना समर्थन देत आहे, तर एकनाथ शिंदे गट मात्र अत्यंत नाराज आहे. शिवसेनेकडून कुणाल कामराला धमकीही देण्यात आली आहे. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी त्याला भाड्यानं घेतलेला कॉमेडियन म्हटलंय. कुणाल कामरानं आपल्या शो दरम्यान एक कविता ऐकवली, त्यात त्यानं एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हटलं होतं आणि Maharashtra च्या राजकारणावर ताशेरे ओढले होते. त्यानंतर हा वाद सुरू झाला.